नाशिकमधून एक मोठी बातमी आपल्याकडे येते. नाशिकमध्ये सध्या जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे नाशिक शहरातील फ्लायओव्हरवर पाणीच पाणी साचलेलं आहे. पाण्यामुळे अनेक वाहनं यावेळी बंद पडली आहेत, तर काही वाहनं पाण्यात अडकलेली आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश. योगेश, नेमकी काय परिस्थिती आहे?
नाशिक शहरामध्ये गेल्या तासभरापासून जो काही मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्यामुळे शहरामध्ये पूर्णपणे अस्तव्यस्त शहर झालेलं होतं.
आणि अधिकाऱ्यांना गिरीश भाऊ महाजन
अनेक ठिकाणी वाहन वाहनधारकांची कोंडी झाली. अनेक जे व्यापारी होते त्या व्यापारी सराफ प्रामुख्याने जुन्या नाशिकमध्ये सराफ बाजार असेल, एम जी रोड असेल या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचलं होतं.
तातडीने कारवाई करून अधिकाऱ्यांना हे केलेलं आहे, कामाचे दखल घेतलेले आहे.
आणि त्याचबरोबर फ्लायओव्हर जर बघितले तर फ्लायओव्हर अक्षरशः तलाव फ्लायओव्हरवर झालेला होता.
पण स्वतःच्या माझ्या एंडेरो मध्ये सुद्धा पाणी सोडून दिलेलं आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मोठमोठ्या गाड्या जवळजवळ निम्मे या तलावामध्ये बुडालेल्या होत्या आणि तिथून बाहेर पडणं हे वाहनधारकांसाठी कठीण झालेलं होतं.
दादा भुसे साहेब, तुम्हाला आवाहन करतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, तुम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा, तेवढी उद्या लगेच झाली पाहिजे.
अनेकांच्या गाड्या या ठिकाणी खराब झालेल्या आहेत आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी आपल्याला शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळते.
हे तुम्हाला कळकळीचे कैलास आहे, तुम्हाला आवाहन करतोय.
द्वारका परिसर पूर्णपणे कोंडीमध्ये अडकलेला आहे आणि एका तासाच्या पावसानं नाशिक शहरातलं जनजीवन पूर्णपणे अस्तव्यस्त झालेलं आहे.
बघा जरा, बघा बघा किती पाण्याचा फोर्स वाढलेला आहे पुलावरती.
निश्चित धन्यवाद योगेश ताजा अपडेट देण्यासाठी. मात्र आपण पाहतोय नाशिकमध्ये जोरदार पावसानं यावेळी हजेरी लावलेली आहे आणि वाहतूक कोंडीचा सामना यावेळी नागरिकांना करावा लागतोय. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आणि दृश्य जी आहे ते आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय.
चाललंय. माननीय आमचे पालकमंत्री गिरीश.
Zee चोवीस तास.